नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. आज आपण आमरस चपाती बनवतोय. अगदीच मऊ लुसलुशीत टम फुगलेली चपाती आणि 2 आंब्यापासून आज आमरस बनवणार आहे. अगदीच गोड आंबा येते, तोतापुरी आंबा येतं. स्वच्छ धुवून घेतलं तुम्ही. आता आपण मिक्सरमध्ये त्याचा रस आमरस बनवणार आहे. एक वाटी मी साखर घातलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. एक 4 मिरची घेतले आपण आता सोलून घालूया. थोडा जायफळाचा तुकडा घालूया. टेस्ट आपल्या आमरसला चांगली येते छान. आता आंब्याचा रस मी काढून घेतलेला आहे, ती घालूया आपण. 2 आंब्यापासून बनवतोय. आता मिक्सरच्या भांड्यात घालूया आपण. आता झाकण लावून फिरवून घेऊया मिक्सरमधून. आता आपण मिक्सरमधून फिरवून घेतलाय बघा. खूप दाटसर झाला आहे, अजिबात काळा पडत नाही साखर घातल्यामुळं. तुम्ही पण करून बघा नक्कीच. तर टोपात आपण काढून घेऊया एका स्टीलच्या पातेलमध्ये. सगळं काढून घेऊया आपण, थोडंसं राहिलेलं. आता त्यात थोडंसं पाणी घालून आपण भांड्यामध्ये ती पण घेऊया. थोडंसं पाणी घालून मी परत एकदा फिरवून घेतलं. बघा किती दाटसर झालं आहे ना. आता आपण साईडला ठेवूया, कणिक मळायला घेऊया. आपण चपात्या बनवणार आहे. आता आपण पीठ चाळून घेतोय. अंदाज पंचवीस मी पीठ घेतलेलं आहे. अगदी 9 चपात्या होतील, 9-10 असं या चपातीचं मी पीठ घेते. तुम्ही वाटीनं पण मोजून घेऊ शकताय. आता आम्हाला कशी रोजची सवय लागलेली असते त्याची अंदाज आम्हाला माहिती पडतो की किती आपल्याला पीठ लागते. चवीपुरतं मीठ घालूया. जरी तुम्ही नवीन असला तर तुम्ही वाटीनं मोजून घेऊ शकताय. मीठ घालून मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घालून घट्ट गोळा मळून घ्यायचा चांगला. एकदम पाणी ओतायचं नाही, पीठ पातळ होईल. तर थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळून घ्यायचं.
अशा पद्धतीने मिळत राहायचं. सगळं परातीचं पीठ आपण काढून घेणार आहे चिटकलेलं. आणि हातावर पण थोडंसं पीठ घालून आपल्या हाताचं पीठ काढून घ्यायचं. सुक्कं पीठ घातलं काढलं घालून काढून घ्यायचं. थोडंसं तेल ओतूया आपण एक चमच्याभर तेल ओतून परत एकदा कणिक आपण चांगली मळून घेणार आहे. आपल्या कणकीवर तेल लावल्यामुळं कणिक अशी सुकल्यासारखी होत नाही, कडक मऊ राहते. झाकून ठेवणार आता. कणिक चांगली मळून झाली आपली बघा. काय तर तुम्ही कपडा झाका, नाही तर डबा झाका, टोप झाका, झाकून ठेवा एक 5-10 मिनटं. आता 5-10 मिनटं झाले, मी झाकण काढून घेतले. कणिक एका डब्यात ठेवले, परत तशीच भिजायला ठेवली पाणी ओतून, कडक होणार नाही. तर एक गोळा काढून घेतला, सुक्या पिठात बुडवून घेतला आणि लाटून घेऊया. आता चपाती बनवायला चालू केली. अशी लाटून घ्यायची, मध्ये तेल लावायचं सगळीकडं. आपली चपाती चांगली फुगते. वरून थोडंसं सुकं पीठ टाकायचं आणि घडी घालायची. घडी घातल्यानंतर पण परत तेल लावून पीठ टाकायचं सुक्कं, नंतर एक घडी घालायची आणि थोडं हातावर असं प्रेस करायचं, गोल गोल फिरवायचं आणि सुक्या पिठात बुडवून घ्यायचं आणि लाटून घ्यायची चपाती. थोडं बोटानं प्रेस करून पुढं लाटून घ्यायची, एकसारखी सगळीकडे लाटायची. सुकं पीठ टाकून लाटून घ्यायची आपली सगळीकडे अशी एकसारखी लाटायची काटात ही. चपाती तर होत आले लाटायची. सगळीकडे अशी लाटून घेतल्यानंतर अजिबात काटात जाड राहत नाही. तवा गरम करायला ठेवला आहे तिकडं साईडला गॅसवर. अशा पद्धतीने आपण आता चपाती लाटून घेतली बघा. आता तवा पण गरम झाला आहे, तव्याला थोडंसं तेल लावून घेऊया. चपाती घालूया आपण तव्यावर. बघा कशी फुगायला लागले. पलटी करून घ्यायची.
तेल लावून घ्यायचं वरतून, दोन्ही साईडला तेल लावायचं आपण आणि पलटी करायची. आता दुसऱ्या बाजून पण तेल लावून घ्यायचं. संध्याकाळपर्यंत चपात्या मऊ राहते त्या, अजिबात कडक होत नाही त्या, लुसलुशीत राहते त्या. बघा किती फुगले टम. अशा पद्धतीने भाजून घ्यायची. गॅस स्लो ठेवायचा, फास्ट नाही करायचा करपल चपाती. आणि लई स्लो ठेवला तर मिडियम करायचा गॅस, चपाती लवकर भाजणार नाही. आपण दुसरी चपाती त्या पद्धतीनेच टाकली आता तव्यामध्ये, तशा पद्धतीने आपण आता भाजून घेणार आहे. पलटी करून घ्यायची, वरून तेल लावायचं आणि पलटी करून घ्यायची. अशा पद्धतीने मी सर्व चपात्या करून घेतल्या ते बघा, मऊ लुसलुशीत टम फुगलेले. आणि आमरस आणि चपाती आज आपला बेत आहे. मिक्सरमध्ये मी बनवलेला आमरस आणि चपाती अगदी मऊ लुसलुशीत झाले त्या, अजिबात कडक झाले नाही ते. रेसिपीला धन्यवाद, बाय बाय. असेच रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपी धन्यवाद.